धुळ्याच्या दोंडाईचामधील भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागलेली आहे. गुलमोहर कॉलनी परिसरातली ही घटना आहे. या परिसरात असलेल्या भंगाराच्या दुकानात अग्नितांडव पाहायला मिळाला. मध्यरात्री दोन वाजता लागलेली आग अजूनही धुमसतीये. आजूबाजूच्या घरांना सुद्धा आगीची झळ बसली, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. भीषण आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सुदैवानं आगीत कुठली जीवितहानी झाली नाहीये. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी वर्षा जहागीरदार आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. वर्षा, सध्याची काय परिस्थिती आहे? संपूर्ण आग आटोक्यात आणण्यात यश आलेलं आहे का?
रिद्धी, आपण बघू शकतोय, माहिती मिळाल्यानुसार गेले सात तासांपासून ही भीषण आग लागलेली आहे. मुळात इथे प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की या दुकानाला परवानगी दिली कशी गेली? म्हणजे जवळपासचा जर परिसर बघितला गेला की लोक लोकांची वस्ती आहे आणि या इतक्या भीषण आगीमुळे लोकांमध्ये ब-, ब-, घबराट निर्माण झाली आहे.
हम्म.
अजून आपल्याला मा-, माहिती मिळाल्यानुसार कुठल्याही प्रकारची जीवितहानी नसली तरी आणि अग्निशमन दलाचे खूप प्रयत्न चालू आहेत आटोक्याचे. इतका वेळ झाला तरी पण अजून त्याला व-, काय म्हण-, नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये.
हम्म.
शर्थीचे प्रयत्न आहेत आणि तरी सुद्धा आग नक्की कशामुळे लागली हेही कळालेलं नाहीये.
हम्म.
या कारणांचा शोध घेतला जातोय आणि ब-, नागरिक वसाहतीमध्ये भंगाराच्या इतक्या मोठ्या गोडाऊनला परवानगी दिली कशी हा मुख्य मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता पुढच्या काही वेळात आपल्याला कळेल की याच्यावर नियंत्रण मिळवण्यात येतंय का किंवा याची भीषणता कशी वाढते.
हम्म.
रिद्धी.
जी वर्षा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. धुळ्यातल्या दोंडाईचा इथले ही दृश्य आहेत. भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागली आहे आणि आजूबाजूला नागरी वस्ती सुद्धा आहे, तिथे सुद्धा काही प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं कुठली जीवितहानी याच्यात झाली नाहीये. ही आज सकाळची दृश्य आहेत. अजूनही आग विझवण्यासाठी, संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.